प्रश्नोत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, ब्लू चिप शेयर कोणते असतात? तर इथे मी आजच्या व्हिडिओमध्ये वीस ब्लू चिप शेयर देत आहे. तर लगेचच व्हिडिओला सुरू करूया. सर्वात पहिल्या नंबरला आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. हा अतिशय महत्त्वाचा ब्लू चिप शेयर आहे, ब्लू चिप कंपनी आहे. ही भारतातील सर्वात मोठी खाजगी कंपनी आहे. पेट्रोकेमिकल्स, रिटेल, दूरसंचार आणि इतर विविध उद्योगांमध्ये कार्यरत आहे. तर मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असलीच पाहिजे, कारण भारतातली सर्वात मोठी कंपनी आहे. दोन नंबरची आहे T C S, Tata consultancy services. आता ही टाटा ग्रुपची खूप जुनी कंपनी आहे आणि अतिशय महत्त्वाची ब्लू चिप कंपनी आहे. आता ब्लू चिप कंपनी म्हणजे काय मित्रांनो, की ज्याच्यावरती तुमचा विश्वास हा पूर्णपणे, आपण म्हणतो ना की आंधळा विश्वास ठेव, तर त्या पद्धतीने ह्या ब्लू ब्लू चिप कंपनी असतात. पुढचा शेअर घेऊया ब्लू चिपमधला H D F C bank. ही भारतातील प्रमुख खाजगी बँक आहे, जी विविध बँकिंग उत्पादने आणि सेवा पुरवते, जसे की कर्ज, बचत खाती आणि credit cards. H D F C bank खूप मोठी आहे मित्रांनो प्रायव्हेट सेक्टरमधली, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया नंतरची H D F C bank प्रायव्हेटमधली सर्वात चांगली आहे. चार नंबरला आहे इन्फोसिस. इन्फोसिस ही एक अग्रगण्य I T सेवा कंपनी आहे, जी सॉफ्टवेअर विकास, व्यवस्थापन सल्लागार आणि व्यवसाय प्रक्रिया आउटसोर्सिंग सेवा पुरवते. आता इन्फोसिस मोठे मोठे प्रोजेक्ट घेत असते आणि ही पण खूप चांगली, अतिशय चांगले यांचे इथिक्स आहेत आणि चांगली ब्लू चिप कंपनी आहे. पुढचा ब्लू चिप शेअर घेऊया हिंदुस्तान युनिलिव्हर पाच नंबरला. ही एक ग्राहक वस्तूंची एक प्रमुख कंपनी आहे. आता प्रत्येकाच्या घरात हिंदुस्तान युनिलिव्हर म्हणजे एच यू एल यांचे प्रॉडक्ट्स असतात, प्रत्येक मॉलमध्ये असतात, सर्वीकडे असतात. तर चांगली क ब्लू चिप शेअर आहे हा, हा पण तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा. पुढची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. आता बँक ह्या भरपूर ब्लू चिप शेअर आहेत, कारण बँका सर्वात जास्त आणि सर्वात ट्रस्टेड ज्या आहेत त्या ब्लू चिपमध्ये येतात. तर कोटक महिंद्रा बँक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा. पुढचं घेऊया सात नंबरचं. सात नंबरचा ब्लू चिप शेअर आहे I C I C I bank. जसं मी म्हटलं की बँकिंग सेक्टरमधल्या एक तीन चार बँका तरी ठेवा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये. तर ही भारतातील दुस सर्वात दुसरी सर्वात मोठी खाजगी बँक आहे एच डी एफ सी नंतर आणि बँकिंगच्या सर्व सेवा पुरवते I C I C I bank. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील मित्रांनो तर नक्की कमेंट करा, मी उत्तर देईल. पुढचं आहे भारती एअरटेल. आता एअरटेलचं सिम प्रत्येकाकडे एक सेकंड सिम, फर्स्ट सिम असतंच. एअरटेलचं कव्हरेज चांगलं आहे, खूप जुनी कंपनी आहे आणि वोडाफोन आयडियापेक्षा तरी खूप चांगली आहे आणि ब्लू चिपमध्ये कन्सिडर होते ही, तर अतिशय चांगली आहे आणि फ्युचर पण चांगला आहे. नंतर नऊ नंबरचा आहे S B I, state bank of India. ही गव्हर्नमेंटची बँक आहे आणि भारतातील सर्वात मोठी बँक आहे.
तर प्रत्येकाचं अकाउंट असतंच इथे, आपलंही असेल. तर हे एक पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे हा share. State bank of India गव्हर्नमेंटचा असल्यामुळे निश्चिंत राहा मित्रांनो. दहा नंबरचा ब्लू चिप शेयर आहे एशियन पेंट्स. एशियन पेंट्स ही भारतातील आशि आणि आशियातील सर्वात मोठी पेंट कंपनी आहे, जी गृह सजावट आणि औद्योगिक पेंट्स निर्मिती करते. तर एशियन पेंट्स हा पण खूप चांगला एथिकल ब्रँड आहे, जो की ब्लू चिप शेअरच्या अंडर येतो. पुढचं अकरा नंबरचं घेऊया मारुती सुझुकी. आता मारुती सुझुकी मस्ट आहे मित्रांनो. आता आपण म्हणतो की टाटा मोटर्स या बाकीच्या ज्या आहेत, महिंद्रा अँड महिंद्रा, पण मारुती सुझुकी फर्स्ट नंबरला येतो. खूप मोठी कंपनी आहे, खूप इथिकल कंपनी आहे आणि प्रॅक्टिकल कार्स बनवते, जे की इंडियन रोडसाठी बेस्ट असतात बजेटनुसार. बारा नंबरचा आहे blue chip share H D F C housing development finance corporation. आता मित्रांनो, H D F C bank आणि फक्त एच डी एफ सी याच्यामध्ये फरक आहे. हा आहे फक्त एच डी एफ सी. ही प्रमुख गृहकर्ज पुरवठा कंपनी आहे आणि अतिशय चांगली आहे. हा एक पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे. पुढचा घेऊया बजाज फायनान्स. बजाज फायनान्स ही अग्रगण्य गैर बँकिंग वित्तीय कंपनी आहे, जी वैयक्तिक आणि व्यवसाय कर्ज, विमा आणि गुंतवणूक सेवा पुरवते. तर ही एक बजाज फायनान्स भरपूर फायनान्शियल बॅकग्राऊंड चांगला आहे, भरपूर लोन्स असतात यांच्याकडे, चांगली आहे, ब्लू चिप आहे. च चौदा नंबरला आहे T C S. T C S ही टाटाचाच ग्रुप आहे आणि खूप चांगली आहे. ही एक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असली पाहिजे. मित्रांनो, काही जर प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि बाकीचेही व्हिडिओ आहेत तेही बघा चांगले चांगले. पंधरा नंबर आहे H C L technologies. H C L technology he I T सेवा कंपनी आहे, जी सॉफ्टवेअर विकास, I T सेवांचे व्यवस्थापन आणि व्यवसाय प्रक्रिया आउटसोर्सिंग सेवा पुरवते. खूप चांगली कंपनी आहे एच सी एल टेक्नॉलॉजीज. तर हा एक शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे. आता तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही कसा किती किती टाईमपर्यंत ठेवता त्याच्यावरती पण आहे. पुढचं महिंद्रा अँड महिंद्रा चांगली कंपनी आहे, सध्या खूप डिमांड आहे महिंद्राला, तर हा एक पोर्टफोलिओमध्ये असू द्या लॉंग टर्मसाठी. याच्यानंतरचं सतरा नंबरचं घेऊया. ब्लू चिप शेअर आहे पुढचा सतरा नंबर नेस्ले इंडिया. आता नेस्ले इंडिया मित्रांनो खूप महाग शेअर आहे, पण एक दोन शेअर जरी ठेवले तरी खूप त्याचा चांगला स्कोप आहे. खूप मोठी कंपनी आहे, खूप चांगली आहे, क्वालिटी क्वालिटी कंपनी आहे आणि खूप जुनी पण आहे. तर हा मस्ट आहे, पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे शेअर. पुढचं सन फार्मास्युटिकल. आता फार्मास्युटिकलमधला सन फार्मा हा सर्वात एक चांगला शेअर तुम्ही ब्लू चिप शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकतात लॉंग टर्मसाठी. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये बाकीचे पण शेअर रिलेटेड आहेत व्हिडिओ ते पण बघा.
पुढचं एकोणीस नंबरचं घेऊया, ॲक्सिस बँक. परत ही एक चांगली बँक आहे ॲक्सिस बँक, खाजगी क्षेत्रातील, आणि अतिशय चांगलं यांचं वर्कोहोलिक आहे, यांचा काम करण्याची पद्धत चांगली आहे. आता शेवटचं घेऊया वीस नंबरचं. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. वीस नंबरचं आहे टाटा स्टील. आता स्टील सेक्टरमधली सगळ्यात जुनी, भारतातली खूप जुनी कंपनी टाटा स्टीलपासून सुरुवात झाली होती टाटा ग्रुपला. तर ह्या एक मस्ट आहे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे. तर मित्रांनो धन्यवाद आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.